Maharashtra विधानसभा निवडणुकीची रणनीती आणि फडणवीस यांच्या नेतृत्वात महायुतीची तयारी. नमस्कार, मी Sanyukta Deshmukh आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका तोंडावर येत आहे आणि राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. सर्वच पक्ष एकमेकांवर जोरदार टीका करतात आहे. अशातच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका ह्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती लढणार आहे. या निर्णयानंतर भारतीय जनता पक्षामध्ये आंतरविरोध उफाळून आलेला आहे आणि यावर चर्चा जोर धरू लागली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वीच महाराष्ट्रात राजकीय हालचालींना गती आली आहे. एनडीएने महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयानंतर असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय की पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हातातून नेतृत्व का हिसकावले गेले? खरं तर लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसला होता. एनडीएला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला होता आणि या पराभवासाठी पंतप्रधान मोदींना जबाबदार धरले गेले होते आणि याचमुळे आता भाजपने विधानसभा निवडणुकीत ती चूक न करण्याचा निर्णय घेतला आहे. आता भाजपाने आपली रणनीती स्पष्ट केलेली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुका देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली लढल्या जातील. त्याचबरोबर विधानसभा निवडणुकांसाठी जागा वाटप आणि सहयोग पक्षांसोबत चर्चा करण्याचे निर्णय फडणवीस घेणार आहेत. भाजपच्या मुंबई शाखेच्या कोअर कमिटीने या निर्णयाची घोषणा केलेली आहे. मुंबई भाजपचे प्रमुख आशिष शेलार यांनी ही माहिती दिली. शेलार म्हणाले की कमिटीने विधानसभा निवडणुकांशी संबंधित सर्व निर्णय घेण्याचे अधिकार हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सोपवलेले आहे. ही बैठक केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव, केंद्रीय मंत्री पियुष गोयल आणि पक्षाचे महासचिव विनोद तावडे यांच्या उपस्थितीत होत होती. या बैठकीत विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती तयार करण्यात आली आहे आणि सहयोगी पक्षांसोबत जागा वाट जागा वाटपावर चर्चा करण्यात आलेली आहे. या निर्णयानंतर असे सांगितले जात आहे की लोकसभा निवडणुकीतील धक्क्यानंतर भाजपने हा निर्णय घेतलेला आहे. आता महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत दिल्लीचा हस्तक्षेप होणार नाही आणि ही संपूर्ण निवडणूक महाराष्ट्रातील नेतृत्वाच्या हातातच असणार आहे. या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
याबद्दल आपल्याला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.